शहरातील जुना मोंढा भागातून चोरट्यांनी व्यापाऱ्याची 12.5 लाख रुपयाची बॅग हिसकावून केला पोबारा. जालना शहरात गुन्हेगारांनी पुन्हा डोके वर काढले असून व्यापाऱ्यांची रोख रक्कम हिसकावण्याचे प्रकार अधूनमधून होत आहेत. वाढत्या गुन्हेगारीमुळे जुना मोंढा व नवीन मोंढा भागातील व्यापारी वर्गामध्ये असुरक्षिततेची भावना असून व्यापारी वर्ग प्रचंड दहशतीखाली वावरत असल्याचं चित्र वर्षभर पाहावयास मिळाले. व्यापाऱ्यांच्या विविध संघटनांनी वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडे आपल्या सुरक्षिततेविषयी निवेदन, आंदोलन करून भावना व्यक्त केल्या. परंतु जालन्यात व्यापाऱ्यांच्या लूटमारीवर कसलाही तोडगा न निघाल्यानं अधूनमधून व्यापाऱ्यांची रोख रक्कम हिसकावण्याचे प्रकार कमी होत नसल्याचं दिसून येत आहे. असाच प्रकार दिनांक 27 डिसेंबर रोजी शुक्रवारी जालन्यातील जुना मोंढा भागात घडला. जालना-शहरातील जुना मोंढा भागात असलेल्या गुरुमुख होजियरी कापड दुकानाच्या समोरील गल्लीमध्ये रात्री 9:15 वाजेच्या सुमारास उभे असताना चार अज्ञात आरोपींनी व्यापारी व त्यांच्यासोबत असलेल्या सरफराज फिरोज खान यांना मारहाण करून स्कूटीला लावलेली 12.5 लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून पळ काढला. या घटनेनं संपूर्ण व्यापारी वर्गामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले असून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याची मागणी होतीये. सदर प्रकरणी घनश्याम भगतराव अगरवाल, राहणार संभाजीनगर, माणिकनगर, जालना यांच्या फिर्यादीवरून आज दिनांक 28 रोजी शनिवारी 1 वाजेच्या सुमारास सदर बाजार पोलीस ठाण्यात कलम 309(4), 115, 235 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर बाजार पोलीस अधिक तपास करत आहेत.